आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला असं पाहायला भेटू शकतं की अमोल अर्जुनला आणि आप्पीला एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करत असतो. त्याच्या डोक्यात भन्नाट आयडिया सुचलेली असते. ती आयडिया सत्यात उतरवण्यासाठी त्याने त्याच्या मित्रांच्या गँगलासुद्धा बोलवलेलं असतं आणि मित्रांनासुद्धा त्याला सपोर्ट करण्यासाठी तयार केलेलं असतं. दिप्या तर अमोलसोबत असतोच. अमोल आपली एक बाटली डोक्याला रुमाल बांधून फुल डॅशिंग स्टाईलने झुरळ पकडायला सुरुवात करतो. जवळजवळ तो झुरळ पकडण्यासाठी पूर्ण तयारच असतोय. इकडे मोना, रुपाली किती ते त्यांची आग होत असते डोक्यात की हे दोघं असे कसे कोणासोबत पण मिठी मारू शकतात. ह्या अपर्णाला तर ना काहीतरी फक्त चान्सच हवा आहे भाऊजींसोबत जाण्यासाठी, म्हणून रुपालीची तळपायाची आग मस्तकात गेलेली असते. रुपाली त्या मोनाला बोलते की काय गं, त्या अपर्णाला काय गरज आहे सारखं सारखं त्या अर्जुनच्या गळ्यात पडण्याची? तू मला सांग, एवढं झुरळाला बघून कोणी घाबरतं का? मला तर वाटतं ना हिची ही नेहमीचीच नाटकं आहेत. मोना बोलते की नाहीतर काय ताई, हे असं काही कोणासमोर तरी मिठी मारतात का? सांगा बरं तुम्ही, हे चांगलं तरी दिसतं का? रुपाली बोलते की मी ह्या अपर्णाला पक्की ओळखून आहे, ही असे या भाऊजीजवळ येत नाही तर कसंही करून तिला अर्जुन भाऊजींना मिळवण्याचंच आहे, पण मी तिला ह्या तिच्या प्रयत्नात कधीच यशस्वी होऊ देणार नाही. तू फक्त बघच आता मी काय करते ते. मोना बोलते की तुम्ही काहीही करा पण लवकरात लवकर काय ते करा, हे आता मला त्यांच्या जवळ येणं अजिबात बघवत नाही. मोना आणि दिप्याचं खूप भांडण झालेलं असतं. मोनाच्या डोक्यात दिप्याबद्दलसुद्धा राग असतो. ती म्हणते की हे सुद्धा मला इतक्या दिवस कधीच असे ओरडून बोलले नव्हते आणि हे वंसनमुळं माझ्यावर आवाज वाढवून बोलले आणि ते पण तुमच्यासमोर. तुम्हाला सांगते, मला हे अजिबात आवडलेलं नाही आहे. रुपाली बोलते की थांब गं तू, थोडे दिवस कळ काढ, बघ मी ह्यांची कशी एकमेकांची वाट लावते, फक्त थोडे दिवस तू थांब. मोना बोलते की ते सगळं ठीक आहे हो, पण ह्यांना तरी समजायला नको का की ते ते दीदीच्या आणि दाजीच्या प्रेमात वेड असतात. मी एवढा वेडा माणूस आजपर्यंत कधीच बघितलेला नाही. रुपाली म्हणते की काय करणार, दीदी दाजीचं प्रेम कधी संपत नाही गं. अमोल आपलं झुरळ पकडण्याचा प्रयत्न चालू असतो. दिप्या आपल्या बेडरूममध्ये जातो आणि तिथं मोना आपल्या बॅग भरत असते. मोना बोलते की काय हो, तुम्ही मला एवढं ओरडून का बोललात? दिप्या म्हणतो की मग तुला काय गरज होती गं असं अमोलला हरवण्याची, तू एक दिवस हरू शकत नाहीस? मोना बोलते की अहो पण तुम्ही एवढ्याशा खेळासाठी तुम्ही मला रुपाली ताईंसमोर ओरडलात.
दिप्या तिला समजावून सांगत असतो, हे बघ मोना, एकदा दिदी दाजी एकत्र आले की नाही मी तुझे म्हणशील ते करतो, फक्त त्या बाईच्या नादाला लागू नकोस. ती बाई खूप वेडी आहे गं, ती काहीही करू शकते. तू बघत नाहीस का ती दिदीशी आणि दाजींशी कशी वागते? तिला अजिबात आवडत नाही त्या दोघांचा संसार चालू झालेला. मोना बोलते की अहो पण तुम्हाला काय करायचं आहे ना, त्यांचं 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 ते बघून घेतील, तुम्ही काय एवढं मनाला लावून घेतात? दिप्या म्हणतो की तुला कसं कळत नाही गं मोना, ती माझी सख्खी बहीण आहे, माझ्या दीदीला आम्ही अशा त्रासात नाही बघू शकत आणि तू एवढे कपडे भरून कुठे निघालीस? मोना बोलते की तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही फक्त तुमच्या दीदी आणि दाजीतच लक्ष ठेवा, आपली बायको आहे तिच्याकडे काय लक्ष देऊ नका. दिप्या बोलतो की अगं मोना काय झालं तुला, का तू कपडे भरतीये? मोना बोलते की मी चालले घरी, मी माझ्या मम्मीकडे चालले, मला नाही राहायचं इथं, येऊन जाऊन उठून सुटून मला कोण पण काही पण बोलेल आणि मी काय ऐकून घ्यायचं. दिप्या बोलतो की आता तुला कोण काय बोललं? मोना बोलते की कोण कशाला काय बोलायला पाहिजे, तुम्ही काय कमी बोलता का मला सगळ्यांसमोर? दिप्या म्हणतो की हे बघ मोना, मी तुझं सगळ्या बाबतीत ऐकून घेईल, पण दीदी आणि दाजीच्या विषयात मला तुझी लुडबुड अजिबात आवडणार नाही, हे स्पष्टच आहे. आणि तू हे सुद्धा लक्षात ठेव की जर मला कळालं दीदी आणि दाजीच्यामध्ये तुम्ही काहीतरी खोडा घालताय तर माझ्या इतकं वाईटसुद्धा कोणीच नसेल, लक्षात ठेव. मोना जरा घाबरतेच आणि म्हणते की मी का हो तुमच्या दीदीला आणि दाजीला वेगळं करू, मला काय भेटणार आहे त्यांना वेगळं करून? मोना म्हणतो की तुला काय भेटं न भेटो, पण त्या रुपालीताईंना बरंच काय काय भेटेल आणि ह्याची मला पूर्ण खात्री आहे की ह्या सगळ्यामागे त्यांचाच डाव असणार आहे. मोना म्हणते की तुम्हाला एवढी खात्री कशी काय हो? दिप्या म्हणतो की काही नाही, त्या खूप लालची आहेत, इथं त्यांना अमोल भेटला नाही त्यांचा मुलगा म्हणून म्हणून त्यांचे हे सगळे प्रयत्न चालू आहेत. तुला काय वाटतं मला काही कळत नाही, मी फक्त मोठ्या माणसांचा आदर करायचा आणि बापूंना आवडणार नाही म्हणून त्यांचा मान ठेवतो, नाहीतर उत्तर तर मी पण देऊ शकतो त्यांना आणि ते पण त्यांच्या भाषेत. मोना रुपाली गच्चीवर जातात. तिथे ते वरून बघतात की अमोल झुरळ शोधत आहे. तर रुपाली जरा विचारात पडते की अमोल का झुरळ शोधतोय, म्हणून ती मोना म्हणते की अहो असेल त्यांचा आणि कुठला प्लॅन, ते काय कुठे छोटे सरकार काय कमी आहेत का, ते कुठून कसं डोकं लावतील कळणार नाही. रुपाली म्हणते की आपल्याला त्याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे. ते इकडून तिकडून करून बघत असतात तरी रुपालीला काही कळतच नाही. नंतर फायनली अमोलला झुरळ भेटतं आणि तो बाटलीत बंद करतो. आप्पी अर्जुन जसे कामावरून येतात, फ्रेश होतात, ते आपल्या बेडरूममध्ये असतात तेव्हा अमोल त्यांच्या प्लॅनला चालू करतो. हळूच ते बाटलीतलं झुरळ काढून बेडरूममध्ये सोडतो आणि दरवाजा लावून घेतो आणि बाहेर उभा राहून मज्जा बघत असतो.
आप्पी आपलं तयार झाल्यानंतर मेकअपच्या कपाटापाशी जाते आणि आपला ड्रेस आवरला की नाही हे बघते. हे बघत असताना तिला ते झुरळ दिसतं. झुरळ दिसलं की आप्पी गेली उड्या मारत अर्जुनकडे आणि आप्पीला काही कळेच ना. अर्जुन म्हणे की अगं आप्पी काय झालं, तू का अशी येड्यासारखी करती? आप्पी म्हणते की अरे अर्जुन कर काहीतरी कर, इथे झुरळ आहे, मला नाही इथं थांबायचं, लवकर भळव त्याला. अमोल आपली भारी मज्जा घेतोय बाहेर उभं राहून. आता कसं गेली मम्मा पप्पा एकाकडं, तो खूप नाचत असतो की माझी मम्मी पप्पा आत्ता जवळ आले, आता काही टेन्शन नाही. अर्जुन त्या झुरळाला कसं बसं बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतो, पण ते जरा ऑकवर्ड झालेले असतात की आप्पी सारखीच अर्जुनला मिठी मारते. अर्जुनच्या मनात सुद्धा आता आप्पीबद्दल जरा भावना निर्माण चालू झालेल्या असतात. त्याला आप्पी जवळ आली की काय करावं हे सुचत नाही. आप्पी आपली एका कोपऱ्यात जाऊन झुरळ जाण्याची वाट बघत असते आणि फायनली अर्जुन ते झुरळ बाहेर काढतो आणि बाहेर येऊन तो अमोलकडे बघतो आणि अमोलला विचारतो, काय रे बाळ, तू इथे का थांबलायस? अमोल म्हणतो की काही नाही बाबा, मी आतच येत होतो. तेव्हा अर्जुनला वाटतं की ह्या अमोलनंच नक्की काहीतरी केलं आहे, म्हणून तो त्याला विचारतो, हे बघ बाळा, मला खरं खरं सांग, तू काय केलं आहेस का? अमोल म्हणतो की नाही हो बाबा, तुम्ही कशाबद्दल बोलताय, मला काहीच कळत नाही आहे. अर्जुन बोलतो की काय नाही काय नाही, तू जा खेळ जा. अमोल बोलतो की बरं ठीक आहे. मग तो उड्या मारत खेळायला जातो. अर्जुनला जरा अमोलवर डाऊट आलेलाच असतो की हे त्याचं काही काम असू शकतं, तो एवढ्या फुल प्लॅनमध्ये आणि तयारीत आहे, म्हणून अर्जुन आतमध्ये जातो. कदम बापू बसलेले असतात. त्या दोघांच्या आपल्या नेहमीच्या गप्पा चालू असतात. अमोलला खुश बघून ते विचारतात, काय झालं? तेव्हा अमोल म्हणतो की काही नाही, असंच. तेव्हा कदम म्हणतात की मग तो आज एवढा खुश का दिसतोय, सांग मला. अमोल म्हणतो की बाबा, मी आज खूप खुश आहे, मी माझ्या मा आणि बाबांना एकत्र आणणार आणि मला ह्याशिवाय दुसरं काहीच नको. कदम बापू अमोलची एवढी तडपड बघून जरा नाराजच होतात, कारण त्यांनासुद्धा माहीत असतं की अर्जुन आता आर्यासोबत लग्न करायचं म्हणतोय, म्हणजे त्याला नक्की कोणाला तरी एकट्याला निवडावंच लागणार. अर्जुनसुद्धा त्या विचारातच असतोय खरं, पण अमोल खूप खुश असल्यामुळे ते दोघंही खुश असतात. रुपाली आणि आर्याला जरा भनक लागताच ते बघत असतात. रुपालीला इतका राग येतो, तिला कळतं की ह्या अमोल झुरळ सोडतोय का तर आप्पी तिला घाबरतीये, म्हणून रुपाली अमोलजवळ जाणार आणि विचारणार, अमोल मला खरं सांग, तू हे स्वतः झुरळ आणलंयस ना? अमोल म्हणतो, नाही हो, मी एवढा छोटा आणि का झुरळ आणू?
रुपाली म्हणते की मला माहीत आहे तूच आणलंयस बाळा, ह्या पुढे असं करायचं नाही, तू छोटा आहेस, लहान आहेस, लहान मुलांनी असा आगाऊपणा नाही करायचा. अमोल म्हणतो की जरा नाराजच होऊन, पण तुम्ही माझ्याशी असं का बोलताय? रुपाली जरा इकडं तिकडं बघते आणि म्हणते की बाळा हे बघ, तू आता मोठा झालायस, तुझे मा आणि बाबा एकत्र येणार नाहीत. तुला बाबांनी सांगितलंय ना त्या आर्या मावशीसोबत लग्न करणार आहेत, मग तू नको प्रयत्न करूस तुझ्या मा आणि बाबाला एकत्र आणण्याचा, ते नाही येणार. अमोल खूप नाराज होतो आणि तिथून निघून जातो. रुपाली मनाशीच म्हणत असते की आप्पे, मी तुझा हा प्लॅन कधीच सक्सेसफुल होऊन देणार नाही, तू फक्त बघतच राहा. आणि इथेच आप्पी आमची कलेक्टरचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलच्या अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. Thank you.